नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज.
गेल्या आठ वर्षापासून वर कार्य करत आहेत, पण त्यांना अजूनपर्यंत समावेशन तर दूर किमान वेतन सुद्धा लागू झालेले नाही.
मी विजय खवसे. सध्या मी अ, Nagpur च्या संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये महाराष्ट्र राज्य महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायती कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी, कंत्राटी कामगार संघटनेतर्फे या ठिकाणावरून विभागीय आयुक्त कार्यालयावर एक मोर्चा निघणार आहे आणि आपण बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात जे आहे हे कर्मचारी अ, या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहे.
आणि म्हणून सन्माननीय घुगे साहेबांना मी विनंती करेन की त्यांनी आमच्या नगर परिषद आमगावच्या कर्मचाऱ्यांच्या समस्येकडे तसेच सर्वच कर्मचाऱ्यांच्या समस्येकडे लक्ष द्यावं. सफाई कामगाराच्या फाईला आम्ही गोंदिया आमगाव गोंदियावरून पास करून विभागीय कार्यालय Nagpur येथे सबमिट केलेलं आहे.
अ, नेते सुद्धा आहे आणि विविध जवळपास त्यांच्या अठरा मागण्या आहे. नगरपंचायतीच्या राहिलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचे सरसकट समावेशन करणे, नगरपंचायतीमधील सर्व क-, सफाई क-, कामगारांचे सन दोन हजार एकोणीस पासून समावेश करणे व थकबाकीचा लाभ देणे, नगरपंचायतीमध्ये सफाई कामगाराचे समावेशन करणे, अशा विविध म्हणजे अठरा मागण्या, अ, त्यांच्या आहे.
फाईलांचे सबमिशनही झालेलं आहे, पण सबमिशन झाल्यानंतर काय म्हणतो की आकृती बंध मंजूर नाहीये, पदे मंजूर नाहीये, कामं करतात आणि लोक पदे मंजूर नाही.
त्या मागण्या मान्य करून, अ, घेण्यासाठी ते जे आहे या ठिकाणी आलेले आहे.
दुसरा गोष्ट, आमच्या सफाई कामगार तसेच रोजंदारी कामगार बंधूही फार अत्यंत कमी वेतनावर अत्यंत
संपूर्ण म्हणजे अमरावती आणि, अ, Nagpur दोन्ही विभागातले कर्मचारी या ठिकाणी आलेले आहे. आपण बघू शकता महिला कर्मचारी सुद्धा आहे, सफाई कर्मचारी आहे, पुरुष कर्मचारी सुद्धा आहे.
हलाखीचे जीवन जगत आहेत, त्यांना सुद्धा न्याय मिळावा म्हणून आमगाव नगर परिषदेतून परिषदेतून बहुसंख्य सत्तेचाळीस लोक इथं आलेले आहेत.
या ठिकाणी हे सगळे, अ, नगर परिषद, नगरपंचायतीचे कर्मचारी आहे आणि महत्त्वाचं काम जे आहे ते नगर परिषदेच्या माध्यमातून ते करत असतात. अ, या मोर्चाला, अ, जे, अ, नेतृत्व करीत आहेत, अ, ते, अ, प्रदेश अध्यक्ष विश्वनाथ घुले साहेब आपल्या सोबत आहेत.
आणि मित्रांनो, या प्रसंगी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, जोपर्यंत आम्ही आपला लढा मोठा करणार नाही तोपर्यंत संघर्ष मोठा करणार नाही तोपर्यंत शासन काही आपल्याकडे लक्ष देणार नाही.
विश्वनाथ घुले साहेबांसोबतही आपण बोलूया. अ, घुले साहेब, अ, काय सांगाल या, या ठिकाणी? अ, नक्कीच अ, घुले साहेबांसोबतही सुद्धा आपण बोलणारच आहोत. अ, आपण, अ, तोपर्यंत पुन्हा मी, अ, घुगे साहेब आहेत. घुगे साहेब, या ठिकाणी आता मोठा मोर्चा निघणार आहे.
म्हणून आज या ठिकाणी आम्ही शासनाला दस्तक द्यायला आलो की
मोठ्या प्रमाणात दोन्ही विभागातून, अमरावती Nagpur विभागातून, अ, जे, अ, लोक आलेले आहेत, अ, नेमकं काय म्हणजे मागण्या काय आहे?
या राज्यातील नगरपालिका नगरपंचायतीमधील कर्मचारी जे आहेत, खास करून या विदर्भातील शिक्षकाचे असतील, नगरपालिका कर्मचारी असतील, नगरपंचायतीमधले कर्मचारी असतील, या कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भामध्ये शासन एवढं उदासीन आहे, म्हणजे नगरपालिकेचे कर्मचारी आहेत की नाहीत हे शासनालाच माहीत नाही.
आमच्या मागण्या त्वरित पूर्ण करा, अन्यथा यापुढे आम्ही खूप जोमाने मोठ्या शक्तीने तीव्र आंदोलन करू आणि कर्मचाऱ्यांना तुम्ही न्याय मिळवून दिला नसेल तरी आम्ही न्याय तुमच्याकडून मागवून घेऊ. ही गोष्ट आम्हाला आमच्या लोकांमध्ये समावेश करायची आहे.
आणि दुर्दैव असं आहे की या राज्या या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस या नगरीचे भूमिपुत्र आहेत आणि मागच्या दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस ते तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या दालनामध्ये बैठक झाली होती, परंतु त्या मागण्याला का म्हणजे केराची टोपली दाखवली, तुतूर मुतूर मागण्या मंजूर केल्या आणि पुढे काही झालं नाही.
ते बाबा रे बाबा अरे असा कसा देत नाही, नाही, अशी ताकद आता आम्हाला आपल्या ठिकाणी निर्माण करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सर्वांना सांगू इच्छितो बंधूंनो, संघटित व्हा. तुम्ही जागरूक झाल्या, आज आपण जागरूक झालो तर इतरांनाही जागृत करणं हे आमचं कर्तव्य आहे.
शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, नगरपंचायतीचे कर्मचारी असतील, आज नगरपंचायतीमधील दोन हजार कर्मचारी कायम करायचे राहिलेत साहेब, त्यांना दोन दोनशे रुपये तीन तीनशे रुपये रोज देतात.
प्रत्येक माणसानं जर या ठिकाणी जर संघर्ष केला तर उठून तयार करून हे माझे मित्र आहे, कमीत कमी एका व्यक्तीनं दहा लोकांना केलं तेवढा संघटन मोठा होईल आणि जेवढा संघटन मोठा होईल तेवढा लढा तीव्र होईल आणि सरकारला आमच्या मागण्या
राज्य शासनाच्या निर्णयाप्रमाणे किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन मिळायला पाहिजे, परंतु त्या कर्मचाऱ्याला हे नाही. सफाई कामगार कायम सेवेतले आहेत पण पद नाही म्हणून त्यांना भरती नाहीये आणि सफाईचे कामं करायसाठी पुढे करायलेत आणि त्यांना त्यांच्या मागण्या जर असतील याच विचारत नाही.
म्हणून आमची या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना अशी विनंती आहे की आपण याच्यामध्ये जातीनं लक्ष घालून या राज्यातल्या नगरपालिका नगरपंचायतीमधील कर्मचारी जे बी असतील या सर्वांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण जातीनं लक्ष घालावं.
एक दिवस मान्यच करावे लागते, मान्यच करावे लागते. म्हणून सर्व कर्मचारी बंधू भगिनींना मी आग्रहाची विनंती करतो की आपण तर इथे जागृत आहात, आल्यात फार कमी संख्येने का पण आल्यात, पण आता इथून जाताना आपण आता जास्तीत जास्त लोकांना जागृत
काय वाटते तुम्हाला, मुख्यमंत्री या प्रश्नाला गंभीर घेऊन यावेळेस सोडवतील, मागच्या वेळेस सोडवलेला नाही आहे. जर समजा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी सोडवला नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
आम्हाला अपेक्षा आहे, कारण ते राज्याचे कर्ते धर्ते येत, आम्ही असं म्हणू शकत नाहीत की साहेब दुर्लक्ष करतील, परंतु आमची अपेक्षा आहे की ज्यावेळेस ते तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सकारात्मक निर्णय घेतले होते, आजही ते सकारात्मक सकारात्मक निर्णय घेतील, परंतु हा सुरुवातीचा मोर्चा अमरावती Nagpur विभागाचा आहे, नंतर औरंगाबाद आणि खानदेशाचा होणार, नंतर कोकण आणि पुण्याचा होणार.
करावं आणि या मोर्चा लढा आपला खूप मोठा लढा होईल, कारण की संघर्षाशिवाय पर्याय नाही, संघर्षाशिवाय काही मिळणे शक्य नाही. म्हणून आपण सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो की असेच एकजुटीने संघर्ष करा आणि आपल्या मागण्या सरकारकडून मागून घ्या, सिद्ध करून घ्या. धन्यवाद.
या विभागीय मोर्चाच्या अनुषंगाने आम्हाला कर्मचाऱ्यांचं जनजागृती आणि शासनाविरुद्धचा जो रोष प्रकट करायचा त्यासाठी आम्ही एका जागी आलेलो आहोत. आणि याच्यानंतर आम्ही जरी शासनानं आमच्या मागण्या संदर्भात केला नाही तर नाग मुंबईला आझाद मैदानावर भूतो न भविष्य असा मोर्चा आम्ही काढू, जेणे शासन हादरलं पाहिजे.
नक्कीच कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे आणि नगर परिषद नगरपंचायतीमध्ये जे काम करणारे कर्मचारी आहेत ते खूप महत्वाचं काम करतात आणि त्यांच्या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी केलेली आहे. सर, तुम्ही काय सांगाल? शिक्षणाचा सुद्धा प्रश्न आहे.
महाराष्ट्र राज्यातील नगर परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न खूप मोठे आहेत. नगर परिषदेच्या अंतर्गत सेवेमध्ये लागलेल्या शिक्षकांना दोन हजार पाच नंतर कुठलीही पेन्शन योजनेमध्ये ठेवलेला नाही.
या ठिकाणी
इतर विभागाच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्यात आलेलं आहे, परंतु शालेय शिक्षण विभागाच्या अंतर्गत नगरपालिकेमध्ये नियुक्त झालेल्या लोकांना पेन्शनमध्ये ठेवलेलं नसल्यामुळे Nagpur च्या उच्च न्यायालयामध्ये आम्ही केस दाखल केलेली आहे. पंच्याऐंशी लोकांची केस त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये दाखल आहे आणि शासनाच्या वतीनं कुठलंही सकारात्मक उत्तर त्या ठिकाणी सादर होत नाही आहे.
आपण आज इथे सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी उपस्थित झालेले आहोत.
हे पण एक दुर्दैव आहे. लवकरच आम्ही या विरुद्ध हा एल्गार उभा करत आहोत.
आपण आपल्या न्याय हक्क मागणीसाठी आपण Nagpur, अमरावती या दोन विभागीय विभागामधून येथे जमा झालेलो आहोत.
महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्य नगर परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संघाचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं मी जयदीप सोनकासकर माझ्या राज्यातील सर्व नगर परिषद कर्मचारी शिक्षक कर्मचारी बांधवांना विनंती करतो की त्यांनी संघटनेच्या पाठीशी राहावं आणि महाराष्ट्रातील तमाम मोर्चांमध्ये सहभागी होऊन शासनाच्या दरबारी आपल्या मागण्या सोडवाव्या.
परंतु शोकांतिका अशी आहे की Nagpur आणि अमरावती या दोन विभागांमध्ये तुम्ही एकाच नगर परिषद किंवा दहा किमान दहा कर्मचारी आले असते तर आपली संख्या हैदराबादमध्ये झालेली असती.
असं म्हणायला काही हरकत नाही राहणार की आता या नंतरचा जो लढा आहे या कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्रभर हा मोठा होईल आणि सरकारला भाग पडेल की समस्या सोडव म्हणून.
पण आपले कर्मचारी काही सुखाची आहेत आणि काही दुःखाची आहेत, कारण की आपण एका लहान कर्मचारी आहोत.
बिलकुल, हा Nagpur विदर्भाची राजधानी आहे. मुख्यमंत्री सुद्धा सुदैवानं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विदर्भाचे आहेत आणि या ज्या संविधान चौकातून आम्ही हा एल्गार सुरू केलेला आहे ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान, त्या माध्यमातून त्या संविधानाच्या माध्यमातून आम्ही आमच्या मूलभूत हक्कांसाठी लढत आहोत.
आपण आपल्या न्याय व हक्क मागणीसाठी सर्वांनी येथे आपण उपस्थित झालेले आहोत, आपण लढत आहोत. परंतु आपल्यामधील जे कर्मचारी आहेत, जे तुम्हाला आदेश देतात, जे तुमच्याकडून कार्य करून घेतात, त्यांची तुमच्या सहानुभूती म्हणून त्यांनी सुद्धा इथे यायला पाहिजे. मी तर नगर परिषद तुमचा कर्मचारी आहे.
आणि आज ही पहिली क्रांतीची ठिणगी आहे की नगर परिषद अंतर्गत महाराष्ट्रातील तमाम नगर परिषदेच्या कर्मचारी, अधिकारी, संवर्ग कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सफाई कामगार या सर्वांना घेऊन आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी लढत आहोत, लढणार आहोत.
तुम्ही कशासाठी नगरपंचायत, नगर परिषद, ग्रामपंचायत असे सर्व विभाग म्हणून इथे उपस्थित झालेले आहोत. आम्हाला तेवढं काही घेणं देणं नाही, आमचं काही चाललं आहे. परंतु एकोणीसशे नव्वद पासून मी
कर्मचारी आहे, त्यांच्यासोबत सुद्धा आपण जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही, आज मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे, नेमक्या मागण्या काय आहेत तुमच्या?
सर, माझे नाव धनंजय कलसे. नगर परिषद वाडीत रोजंदारी कर्मचारी म्हणून ग्रामपंचायत काळापासून तिथं कार्यरत आहो. नगर परिषद वाडीची स्थापना दोन हजार चौदा रोजी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी झालेली असून आजपर्यंत आम्ही समावेशनाला वंचित आहोत. शासनाने आकृतीबंधात सफाई कर्मचारी यांचे पद समावेश न न केल्या नसल्याने आज आम्ही सर्व सफाई कर्मचारी समावेशनाने वंचित आहोत.
समावेशन अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. आणखी सुद्धा आहे. काय काय सांगाल, आज या ठिकाणून नगर परिषद आणि नगरपंचायत कर्मचाऱ्यांचा मोठा भव्य मोर्चा आयुक्त कार्यालयावर जाणार आहे. किती वर्षापासून ह्या मागण्या आहे आणि प्रशासनानं शासनानं अजूनपर्यंत लक्ष दिलं नाही, आता पुढचं पाऊल काय राहणार आहे?
नगर परिषद स्थापन दोन हजार चौदा साली झाली आणि दोन हजार चौदा हा वाडीचा म्हणजे मला नगर परिषद स्थापना जेव्हा झाली दोन हजार चौदापासून तर आतापर्यंत मला माहीत आहे.
वाडी नगर परिषद
कारण समावेशन करताना यांच्या जे अटी आहे तितक्या जाचक आहे, त्यामुळे बऱ्याचशा जे आमचे कर्मचारी आहे त्यांचे समावेश होऊ शकलेले नाही आहे. आणि आजही जे आमचे रोजंदारी जे सफाई कामगार आहे, जे रोजंदारी कर्मचारी आहे, त्यांचं अजूनपर्यंत काहीच झालं नाही आहे. आणि यानंतरही जे आमचे जे कर्मचारी क्लास थ्री आणि क्लास फोरला होते त्यांचं समावेशन झाल्यानंतर आज ते सेवानिवृत्त झालेले आहे आणि ते सेवानिवृत्त झाल्यानंतर आज त्यांना जो लाभ मिळाला पाहिजे तो लाभ अजूनपर्यंत त्या लोकांना मिळाला नाही आहे. त्यामुळे अशा ज्या अनेक बाबी आहे त्या अनेक बाबीचा विचार करून शासनाने आम्हाला ज्या सोयी द्यायला पाहिजे ते अजूनपर्यंत दिलेल्या नाही आहे. कारण आजही मी वीस ऑगस्ट अठराचा जी आर तो विसरणार नाही आहे. तो त्यामध्ये त्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की बाबा ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची फक्त जी सेवा ज्येष्ठता ती आहे ती ग्रामपंचायत स्थापनेपासून ग्राह्य धरण्यात यावी आणि त्यांना जो लाभ देण्यात यावा हा नप स्थापनेपासून लाभ देण्यात यावा. तर आमचं म्हणणं होतं बा तुम्हाला लाभ द्यायचा आहे आम्हाला तर तुम्ही आम्हाला नप निधीतून द्या की ठीक आहे, तुम्ही शासनाकडनं का देऊ, शासनाकडनं शासनाकडे तुम्हाला तुमच्याकडे निधी नसेल तर आमचा जो नप फंड आहे तुम्ही एखादा विकास कमी करा ना, पण तुम्ही तो कर्मचारी आपली सेवा देतो की जवळजवळ तीस तीस पस्तीस वर्ष तुम्हाला सेवा देतो, तर त्या त्या कर्मचाऱ्याला सेवा निवृत्त सेवानिवृत्तीनंतर जे लाभ आहे हे तुम्ही तुमच्या नप निधीतून द्या ना. आम्ही शासनाला काही म्हणत नाही आहे, आम्ही तर शासनाला आता पेन्शन मागण्यामध्ये सोडून दिलेलं आहे, पण आम्हाला माहिती आहे शासनाला काही देणार नाही आहे. पण आमची एकच इच्छा आहे की त्यांनी आमची सेवा ग्रामपंचायत स्थापनेपासून ग्राह्य धरावी. हा सर्वात मोठा मिळ हा सर्वात मोठा विषय आहे. याच्यानंतर आम्हाला जे लाभ द्यायचे आहे तुमच्याकडे फंड नसेल, शासनाकडे फंड नसेल तर तुम्ही आमच्या नपनिधीतून आम्हाला फंड द्या. त्या फंडातून तुम्ही त्या कर्मचाऱ्याच्या तुम्ही त्या मागण्या किंवा त्यांना तुम्ही लाभ त्यांना देऊ शकता. काही खूप खूप काही फार मोठा बोजा पडणार नाही आहे, कारण आम्ही याचा अभ्यास केलेला आहे. म्हणून आम्ही आज आम्ही या ठिकाणी आज आम्ही संप कर संप निदर्शन करत आहोत. आम्ही शासनाचं लक्ष वेधून घेत आहोत. या आमच्या लहान सहान मागण्या, जास्ती मोठ्या मागण्या नाही आहे, कारण आम्ही आम्ही गव्हर्नमेंटकडे गेलेलो नाही आहे की तुम्ही आमची नगरपालिका करून द्या म्हणून. आम्ही ग्रामपंचायतले खुश आहोत, आज नगरपालिकेमध्ये खुश आहोत. आम्ही आमची सेवा जशी तेव्हा देत होतो तशी आज पण आम्ही देत आहोत. पण आमच्या ज्या लहान सहान मागण्या आहे, कारण आमचे पाच ते सहा कर्मचारी आज सेवानिवृत्त झालेले आहे, त्यांना काही लाभ त्यांना दिलेला नाही आहे. आणि फक्त कोरोनामध्ये दोन ते तीन कर्मचारी गेलेले आहे, त्यांना शासनाने लाभ दिला आहे, याबद्दल मी शासनाचं अभिनंदन करतो. पण आमच्या जे सेवानिवृत्त झालेले आहे त्यांना त्यांना लाभ द्यावा आणि त्यांना शासनानं शासनाकडून नसेल जमत तर तुम्ही तुमच्या नपाकडनं लाभ द्यावा, नप निधीतून द्यावा. पण शासनाने जरूर विचार करावा की तुम्ही स्वतःवर स्वतःवर नसेल घेत तर तुम्ही नप निधीवर भार द्यावायचा.
नक्कीच नक्कीच नगर परिषद कर्मचारी, नगर परिषद म्हणजे कर्मचारी जे काही आहे ते महत्वाचं काम करतात. शहरामध्ये साफसफाई असो म्हणजे इतर सगळे कामं जे आहे ते सांभाळतात, पण जेव्हा त्यांना सेवानिवृत्ती मिळते तेव्हा मात्र त्यांचा लाभ मिळत नाही. पुढे जीवन जगण्याचा प्रश्न त्यांच्या समोर निर्माण होतो. जर सेवानिवृत्तीमध्ये त्यांना जर लाभ मिळाला तर नक्कीच त्यांना कुठेतरी आधार मिळेल. याच आधारासाठी जे आहे आणि अनेक महाराष्ट्रामध्ये असे सेवानिवृत्त कर्मचारी आहे त्यांना लाभ मिळण्यासाठी हा लढा आहे. आज Nagpurच्या संविधान चौकामध्ये जे आहे अमरावती आणि Nagpur विभागातले नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांच्या विविध मागण्या आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सर्व कर्मचारी ही आज घेऊन बसलेले आहे की Nagpurातले मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस आहे खास करून, तेव्हा त्यांच्याकडे एक मोठी आशा आहे की जे यांच्या मागण्याचा प्रश्न आहे, जे सतरा अठरा मागण्या आहे, मागण्या काही खूप मोठ्या नाही आहे, सेवानिवृत्तीच्या मागण्या आहे, त्या मागण्याकडे देवेंद्र फडणवीस विशेष लक्ष देतील अशीच मागणी म्हणजे आशा या कर्मचाऱ्यांची आहे. आणि नक्कीच नगर परिषद कर्मचाऱ्यांना लाभ मिळावा या मागणीसाठी जे आहे आज संविधान चौकामधून जे विभागीय आयुक्त कार्यालयावर हे कर्मचारी जाणार आहेत. बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.